नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पालकची वडी. त्यासाठी मी एक जुडी पालक बाजारातून आणला होता, तो स्वच्छ निवडून धुवून निथळत ठेवला होता आणि आता बारीक कापून घेतला आहे. तर त्यामध्ये मी आता एक वाटीभर कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये आता आपण 2 चमचे हिरवी मिरची, लसूण, जिरा आणि चवीप्रमाणे मीठ वाटून घेतले ते टाकून घेणार आहोत. आता त्यामध्ये 2 चमचे आपण सफेद तीळ टाकणार आहोत. आता आपण पाव चमचा ओवा त्यामध्ये हातावर चोळून टाकणार आहे. हातावर चोळून टाकला की ओव्याचा वास छान येतो. आता त्यामध्ये आपण थोडीशी हळद, लाल तिखट थोडंसं 1 चमचाभर टाकणार आहे, कारण हिरवी मिरची कमी होती म्हणून थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. आता त्यामध्ये आपण 1 वाटीभर छोटी वाटी थालीपीठाची भाजणी टाकणार आहोत. थालीपीठाच्या भाजणीने चव छान येते. तसेच 1 वाटीभर आपण चणा डाळीचं पीठ टाकणार आहोत आणि व्यवस्थित हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. जरूर पडली तर आपण उरलेलं थोडंसं पीठ आहे ते पण टाकून घेणार आहोत. आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेवढ्या पिठात व्यवस्थित हे मिक्स झाले. थोडंसं पीठ राहिलेलं मी टाकून घेणार आहे. आता आपण इथे प्लेटला तेल लावून घेतले, त्यावर आपण वड्या ठेवून घेणार आहोत. आता मी ह्या वड्या बनवून घेणार आहे. 2 वड्या होतील याच्यात. तर ही वडी आता मी बनवून घेणार आहे आणि प्लेटमध्ये ठेवून आपण त्या कुकरला लावणार आहोत. कुकरला 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. हे बघा, या प्रमाणे रोल करून घ्यायचा. 2 रोल होतील याच्यात, तर आपण ते रोल करून घेणार आहोत. आता रोल तयार झालेत आता दोन्ही पण. आता आपण ते प्लेटवर ठेवून घेणार आहे. हे बघा, 2 रोल मस्त तयार झालेत व्यवस्थित. आता ती कुकरमध्ये ती प्लेट बसत नव्हती म्हणून मी दुसरी प्लेट ठेवली आहे कुकरमध्ये. आता आपण कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपला कुकर आता थंड झाला आहे. वड्या आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहोत या वड्या. वड्या आता पूर्णपणे थंड झाल्यात. आपण त्या व्यवस्थित कापून घेणार आहे. जाड पातळ तुम्हाला जशा हव्या असतील त्याप्रमाणे तुम्ही कापून घेऊ शकता. मी हे बघा असे काप केलेत वडीचे. ते आपण एअर फ्रायरमध्ये पण करणार आहोत आणि तव्यावर शॅलो फ्राय पण करणार आहोत.
आता आपण एअर फ्रायरमध्ये त्या वड्या ठेवून घेणार आहोत. प्लेटमध्ये व्यवस्थित लावून घेणार आहोत. सगळ्या वड्या अशाच प्रकारे लावून घ्यायच्यात व्यवस्थित. आणि आता थोडंसं तेल त्याच्यावर स्प्रे करायचं आहे. तेल स्प्रे केले. आता आपण 180ला आपण पहिली 15 मिनटं ठेवणार आहोत आणि परत 10 मिनटं ठेवणार आहोत. असे 2 वेळा ठेवणार आहोत. तर हे बघा, एका बाजूने वड्या झाल्यात. आता आपण पलटी करून घेणार आहोत त्या आणि परत 10 मिनटासाठी ठेवणार आहोत 180 डिग्रीला. तर हे बघा, सगळ्या वड्या पलटी करून घ्यायच्यात अशा. आता वड्या सगळ्या पलटी करून झाल्यात. आता आपण परत 180ला 10 मिनटं लावणार आहोत. आता 10 मिनटे वड्या होईपर्यंत आपण इकडे तव्यामध्ये तेल टाकून वड्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत बाकीच्या. आपण इथे तव्यामध्ये तेल टाकले, तेल गरम झाले. आता आपण वड्या पण ठेवून घेणार आहोत त्यावर. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेणार आहोत. हे बघा, आपल्या तव्यावरच्या पण वड्या तयार झाल्या आहेत आणि एअर फ्रायरमधल्या पण वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने करू शकता. छान लागतात वडे. लहान मुलं शक्यतो पालक खात नाहीत, तर अशा प्रकारच्या वड्या केल्या तर ते पण आवडीने खातील.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय हे पण मला कमेंट करून नक्की सांगा.